हौसाई सेमी इंग्लिश स्कूल, येवलेवाडी, कोंढवा बुद्रुक येथे विजया महाडिक मॅडम यांच्या वतीनं आज गुरुवार दिनांक 20 जून 2024 रोजी वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष जालिंदर कामटे यांच्या शुभ 70 विद्यार्थ्यांना दप्तर आणि शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. सदर प्रसंगी बोलताना जालिंदर कामटे यांनी संस्थेस वेळोवेळी सहकार्य करणाऱ्या विजया महाडिक मॅडम यांचा मनपूर्वक आभार मानले. आपण मदत करत आहात म्हणूनच आम्हाला सामाजिक काम करणं शक्य होत आहे. शिक्षण यशाची गुरुकिल्ली आहे आणि विजया महाडिक मॅडम नेहमी आमच्या संस्थेच्या विद्यालयात तसेच गोरगरीब होतकरू मुलांना शिक्षणाला शक्य तितकी मदत करण्याचा प्रयत्न करत असतात. विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मिळाल्यानंतर त्यांचे सर्वांचे आनंदी चेहरे पाहून खूप आनंद झाला. सदर प्रसंगी मुख्याध्यापिका सारिका जगताप, विद्या घारे madam, Juveria Shaikh madam, Chandrakala Pawar madam, Priyanka Chavan madam, Madhuri Desale madam, Sonali Shinde, Sarika Koli, Amol Thackeray, Ibrahim Shaikh इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माहेश्वरी भोसले मॅडम यांनी केले, तर आभार स्वाती शेवते मॅडम यांनी मानले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.